जनतेचा बुलंद आवाज म्हणजे live मराठी ब्रेकींग न्यूज.
नमस्कार, मी मृणाली जाधव. live मराठी ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या ठळक बातम्या. मुंबई गोवा महामार्गावर केमिकलने भरलेला टँकर पलटी, टँकर चालक थोडक्यात बचावला. मुंबई गोवा महामार्गावर दासगावजवळ केमिकलने भरलेला टँकर पलटी झाला आहे. सुदैवाने या टँकरमधील चालक हा बाळम बालनबाल बचावला आहे. घटनास्थळी महाड पोलीस प्रशासन, अग्निशमन दल व महाड आपदा मित्र स्थानिक तरुण दाखल झाल्यानंतर त्यांनी टँकरच्या कॅबिनमध्ये अडकलेल्या ट्रक चालकाला सुरक्षित बाहेर काढले आहे. या अपघातात ट्रक चालकाच्या पायाला गंभीर स्वरूपाची दुखापत झाली असून त्याला महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. केमिकलने भरलेल्या टँकरचा केमिकल गावातील गटारामार्फत लोकवस्तीत पाण्याच्या विहिरीच्या आजूबाजूला साचल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. live मराठी ब्रेकिंग न्यूजसाठी मृणाली जाधवसह संकेत करजावकर, महाड, रायगड.